आमचा मारेकरी कोण?
वडेट्टीवार आत्ता असं म्हणाले की आता जरांगे यांच्या आंदोलनाला धार राहिली नाही, वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचं आहे, पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही, ओबीसी समाज हे सहन करणार नाही, पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याला अंतरवालीत येतो का म्हणा माणसं बघायला, धार आहे का नाही? इथं ये नुसती नजर फिरा, नाही तर फिरा रे कॅमेरे बाई. हो दाखवा त्याला अंतरवालीत काय आहे ते. यांना यांना खपतच नाही, यांना खपतच नाही. आमचे लेकरं मोठे व्हायला लागले. निवडणुकीच्या टायमाला लागत आहेत मराठी प्रचाराला, पळ, हे कर ते कर. आमच्या लेकरांचा आयुष्याचा विषय विषय आला की यांनी सुरू केलंच, पहिल्यासारखं राहिलं नाही ना. तो पहिले दिवस बघ म्हणा, पहिल्या दिवशी एवढे लोक असतात, एवढे लोक आहेत. आजच आमच्या मराठ्यांच्या नादी नाही कोणी लागू शकत. हा, असा जर मराठ्यांचा अपमान केला तर मराठी लाखात पुन्हा उसळत आहेत. हे कधीच आमच्या बऱ्यावर नाही. हे हे माझ्या मराठ्यांची अशी टिंगल करतात, एकत्र येत नाहीत, आता मागं कुणी राहिलं नाही, म्हणून मग हे मराठी तक्त्याने एक होते. आता तर जास्त येणार मराठ्या. आम्हाला खुन्नच देतात हे लोक, आम्हाला खुन्नच देतात, अपमानास्पद बोलतात. मग आमचे लोक धडाधड कामं सोडून देतात आणि धडाधड एक येत. हा बघ, तुला उत्तर मराठी एक दोन दिवसाच्या आत देणार, तुला मराठीच मराठी दिसणार अंतरवाली, तुला उत्तर मिळणार.
हो, ते म्हणाले की तुमचं वारंवार अर्धवट आंदोलन सोडणं चुकीचं असतं म्हणे.
तुला काय करायचं, तू बस ना मग. मी अर्धवट सोडत तो बस जाऊ तिथून पुढे उपोषणाला का जमत नाही का मुळ्यात झालाय तुला, तू बस. हे असले विरोधी पक्ष लागत आहेत बघा राज्याला अपेक्षा पाहायची. यांनी जनतेच्या आक्रोशाकडून बोलायला पाहिजे, संतोष भैयाच्या खुनाकडून बोललं पाहिजे, गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे. यांचं झालं की हे लगेच हातापुशी देत. यांना लोकसभेला मराठीच लोक पाहिजेत, आमदारकीला मराठ्यांचे लोक पाहिजेत. हे असले बेउपकारी येते म्हणून यांचा साप होते ते. हे मुळाजाळाशी जे संपायला लागलेत ना, हे काँग्रेस संपायला हे असले आहेत, हे हे असले येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले.
आणि मूळ किडी ही असल्या किडी आहेत ना, ह्या बाहेर निघल्या पाहिजेत, तेव्हा यांचे पक्ष वाढते. हे फक्त कामापुरते मराठ्यांजवळ ठेवतात, काम झालं की ढकलून देतात. हे हे पुऱ्या पक्षांचे, त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटोळं करायला खरे हे असले जबाबदारी चार दोन जण. त्यांच्यात बाकी सगळे काही चांगले आहेत, कामं करतात, आपटो आपटो घेतात, पण ह्या असल्या नासक्यांमुळं पक्ष मोड होतो त्यांचा, जे मराठ्यांचा द्वेष करतात. हे मराठ्यांनी द्वेषाने बरबाडलेले हे लोक ते हे आता मराठ्यांपुढं मला या उपोषणातून उघड्या पाडायचे, सत्तेतले बी आणि विरोधातले बी.
पण
ह्या उपोषणाचा ध्येयच हे आता.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांचं सामाजिक.